महाराष्ट्रात पत्रकारांवरील जीवघेण्या हल्ल्यांच्या घटना थांबणार कधी असा प्रश्न अजूनही अनुत्तरित असतानाच कर्जतमध्ये एका पत्रकारावर अज्ञात व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. रहदारीच्या ठिकाणी घडलेल्या या प्रकारामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर हल्ला झाला असून आरोपी चारचाकी वाहनातून तोंड झाकून आले होते. चौकशी करण्याच्या बहाण्यानं त्यांनी कुडेकर यांना थांबवलं आणि लोखंडी रॉडनं जबर मारहाण केली. ही घटना शुक्रवार एक ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजता कर्जत चारफाटा येथील ठाकरे हॉटेल परिसरात घडली. पत्रकार कुडेकर हे बातमी कव्हर करण्यासाठी आले असताना त्यांच्या मित्राच्या आग्रहानं ते चहा घेण्यासाठी थांबले. त्याचवेळी एक वॅगनर कार त्यांच्या समोर येऊन थांबली. वाहन चालकाव्यतिरिक्त चार तरुण गाडीतून उतरले आणि पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं कुडेकर यांच्याशी संवाद साधला. यावेळी सर्व आरोपींच्या तोंडावर मास्क किंवा रुमाल बांधलेले होते. अचानकच त्यांनी कुडेकर यांच्यावर लोखंडी रॉड, टोकदार फायटर आणि धारदार शस्त्रांनी हल्ला केला. मात्र कुडेकर यांच्यासोबत असलेला मित्र आणि आजूबाजूचे ग्रामस्थ यांनी तात्काळ धाव घेतल्यामुळे मोठा अनर्थ टळला. हल्ल्यानंतर आरोपी तात्काळ वाहनातून पळून जाण्यात यशस्वी ठरले. या हल्ल्यात कुडेकर यांचा हात, पाय आणि पाठीवर जखमा झाल्या असून त्यांच्यावर कर्जत उपविभागीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेचा कर्जत तालुक्यातील पत्रकारांनी तीव्र निषेध नोंदवलाय. त्यांनी कर्जत पोलीस ठाण्याबाहेर रात्री उशिरा आंदोलन करून आरोपींच्या तात्काळ अटकेची मागणी केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्याकडे पत्रकारांनी निवेदन सादर केलं. चौथा स्तंभ म्हणून समाजात कार्यरत असलेला पत्रकार जर दिवसा ढवळ्या अशा प्रकारे हल्ल्याचा बळी ठरत असेल तर पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहतोय. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.
आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. भिवंडी textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.